जय हिंद जय महाराष्ट्र. गुरुदेव दत्त रामकृष्ण हरी. हे बघा आज अजित माननीय उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांची आज नावरे इथं बघा सभा आहे कटके आबांसाठी. तर आता आम्ही सभेला जाणार आहे बघा. तर सभेचं नियोजन चालू आहे. आता आम्ही सभेसाठी निघालो आहे बघा आज, कारण आबांचं आज बरेचसे म्हणजे आज याच्यामध्ये आज लोकांचं म्हणजे चालले बघा, जाणे येणे सुरू झाले बघा. तर दाखवतो. हे बघा आता सभेला सुरुवात होत आहे बघा. थोड्याच वेळात आता सभा सुरू होईल.
महायुतीचे सर्व पदाधिकाऱ्यांनी ताबडतोब या ठिकाणी येऊन स्थानापन्न व्हायचे.
तर बघा आपण जरा थोडं सभेचं नियोजन दाखवतो बघा.
चला.
हे आमचे लाडके नेते मावली आबा कटके. हे बघा उत्कृष्ट असं सभेचं नियोजन केलंय पहा इथं. हे बघा, हे बघा आता सभेला आता सुरुवात होत आहे बघा आता.
मायलेकींच्या त्यागाचा डोंगर करीतो त्याचा आधार, लेक आयुष्य भक्कम करी विद्येचा हक्क बजावून.
अजितदादा पवार साहेब
हे बघा सभेची आता टाइम वेळ झाली, लोक येतात बघा.
या ठिकाणी उपस्थित राहणार आहेत, आपल्याला संबोधित करणार आहेत. त्यामुळं बाहेर उपस्थित असलेल्या सर्वांना विनंती आहे की अगदी अर्धा तासामध्ये अजितदादा या ठिकाणी येत आहे.
रामकृष्ण हरी.
तत्पूर्वी आपण सर्वांनी आपापल्या जागेवरती स्थानापन्न.
हे बघा,
मी स्वागत करतो.
हे बघा हे कार्यकर्ते आले बघा आता.
या ठिकाणी पंचायत समितीचे माजी सदस्य आदरणीय कदम साहेब यांना विनंती करतो की त्यांनी या सगळ्या ठिकाणी सभेला संबोधित करावे.
हे पहा, सर्वांना कृपया विनंती असेल, आपण सर्वांनी स्थानापन्न व्हायचं आहे. सर्वांना कृपया विनंती असेल, आपण बसून घ्या. अगदी.
आदरणीय माऊली आबा कटके यांचं सहर्ष असं स्वागत या ठिकाणी आपण झालेलं आहे. सर्वांनी हात वर करून आबांचं या ठिकाणी स्वागत करायचं आहे. माऊली आबा तुम आगे बढ़ो, माऊली आबा तुम आगे बढ़ो.
तुम्हारे साथ है. माऊली आबा तुम आगे बढ़ो.
आबांचे आगमन झाले, बरं झालं. टाळ्या वाजवा आबांसाठी परत एकदा. तर रोज शिरूरच्या कोर्टात आणि तहसीलमध्ये आम्ही काम करत असताना गेल्या 5 वर्षात मी स्वतःच्या डोळ्यांनी पाहिलेले रस्त्याचे जर काही प्रश्न असतील तर मी विद्यमान लोकांची नावं घेणार नाहीत, कारण त्याच्यात त्यांना मोठं केल्यासारखं असतं. परंतु मी अक्षरशः डोळ्यांनी पाहिलं, दोघं भावांमध्ये भांडण लावून देणार आणि पाठीमागून जाऊन तहसीलदार साहेबांना फोन करून सांगणार की तुम्ही हा रस्ता होऊन देऊ नका आणि त्यांच्या तोंडावर सांगणार की तुम्ही हा रस्ता करा. अशा पद्धतीचं या ठिकाणचं वातावरण. तर माझी होणाऱ्या आमदारांना जरी मी त्यांच्या प्रचारात सहभागी असेल, विनंती एवढी.
हे बघा, दादांचं आगमन झालं बघा.
अजित दादा तुम आगे बढ़ो, अजित दादा तुम आगे बढ़ो. हात वर करा, चला हात वर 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 वर.
आता सभा सुरू आहे बघा.
आम्ही त्या कारखानेवाल्यांना सांगू की बाबा तो स्टॉक त्या ठिकाणी तुमचं तुम्ही घ्या, परंतु जे स्थानिक कारखानदारी ज्या भागात आहे त्या भागामध्ये तुमचा मुलगा किंवा मुलगी त्यांनी तसं शिक्षण घेतलेलं असेल तर स्थानिकांना तुम्हाला 80% जागा द्याव्या लागतील.
आणि आता
अशा पद्धतीनं.
हे बघा, सभेला तुफानाची गर्दी आहे बघा अशी इथं.
पण त्यांना बिहार आणि युपीचे लोक आहेत, खोटं नाही सांगत, हे अनुभवलेलं आहे. त्याच्यामध्ये आताही आम्ही याच्या आधी दुधाचा धंदा करायचो, आपली लोक धारा काढायची, आपली लोक पहाटे उठायचे. आता कोणी शेण काढायला तयार नाही. तिथं बिहारचे युपीचे भैया असतात आणि ते वर्षाला धारा काढण्याच्या करता काही परवडायचे काही जण मशीन लावतात, ही मशीन आहे, पण स्थानिक काही बाबतीमध्ये कष्टाचं काम करायला म्हणजे कारखाना तुमच्यावर काम करायला काही जण तयार होत नाही.
हे बघा, बाहेर पण भरपूर प्रमाणात गर्दी आहे बघा. आणि आतमध्ये तर बसायला जागाच नाही आहे बघा.
याची पण नोंद माझ्या सहकारी मित्रांनी घ्यावी. घोडगंगा धरणाच्या पाण्याने घोड नदीत आणि उजवा कॅनल योग्य नियोजन करण्याचं काम देखील आम्ही करू. आम्ही कामाची माणसं आहोत, आम्ही बिनकामाची माणसं नाही. आणि त्याच्यामुळे या कामं आपल्याला सगळ्यांना मार्गी लावण्याच्या करता कुठल्याही प्रकारची अडचण ही त्या ठिकाणी भासणार नाही, याची पण नोंद माझ्या सर्व सहकारी मित्रांनी घ्यावी.
आज मी इथं येत असताना आवर्जून शिवाजीराव पाटील असतील, सरकारी साखर कारखाना सुरू करण्याची जबाबदारी माझी. तुम्ही मला पुढच्या वर्षी कसं आता निकाल लागल्यावर बाकीचं सगळं व्हायला 2-3 महिने जातील. ओके, थापा मारल्या तर पुढच्या वेळेस मला नाराज. हे एक शाळे आहे, मागे सांगितलं होतं ना, चालू करतो तुमची मार्गी लावेल. त्याच्यामध्ये शेतीसाठी बिबटा ही 6 महिन्यांनी मी देवेंद्रजींनी एकनाथरावांनी ठरवलेलं आहे की आता 9,500 मेगावॅट वीज आम्ही सूर्य प्रकाशावर करतो.
बोला बोला तुम्ही.
बंद केली की घरी जायचं, बायका मुलांच्या राहायचं आणि तिथं जेवायचं, गप्पा मारायच्या, पोरापोरींचं कसं चाललंय चौकशी करायची. बिबट्याची भीती नाही, त्याच्यामध्ये रानडुकराची भीती नाही, काही ठिकाणी गवे त्यांना गव्याची भीती नाही, त्याच्यामध्ये बिच्छू काटा साप वगैरे याची भीती नाही. त्यामुळे तुम्ही काही काळजी करू नका. तशा पद्धतीनं आमचं काम पण ऑलरेडी सुरू झालेलं आहे. मान्यवर परांडा येथे मागील एक महिन्यातच बिबट्याच्या हल्ल्यात वंशसिंग आणि सिद्धेश शेंडेकर या 2 लहान मुलांचा मृत्यू झाला. त्यांनाही मी भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो. बिबट्यांचे वाढते हल्ले लक्षात घेता मी काल जुन्नरला होतो, आढळराव पाटलांना माहिती आहे, तिथं मी काही कोटी रुपये डीपीडीसीचं दिले. पिंजरे घ्यायला ज्या ज्या वन विभागाला महत्वाच्या गरजा बिबटे पकडण्याच्या करता लागतात त्या त्या बाबतीमध्ये आपण तिथं पैसे दिलेले आहेत. त्याच्यामुळं शिरूर तालुक्यामध्ये देखील या सगळ्या पिंजऱ्यांची उपलब्धता आणि बाकीचे टॉर्च वगैरे काय काय लागतात ते काहीतरी भरपूर एक लागते.
जय हिंद, जय हिंद. वा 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 वा.
ते बिबट्या बेशुद्ध होण्याच्या करता एक नवीन पद्धत आहे की त्याच्यामध्ये कसं पाहिजे ते मी तुम्हाला करून देईन. बाबूंचं या ठिकाणी बुडीत बंधारा त्याला निधी पाहिजे. बुडीत बंधाऱ्याच्या बद्दल दोन मतं प्रवाह त्याकरता सरकार आल्यानंतर मला बोलून त्याच्याचा मार्ग करावा लागेल.
जय रे.
शिक्रापूर ते नावऱ्या रस्त्याला आपण 153 कोटी रुपयाचा निधी हा उपलब्ध करून दिलेला आहे. याही बद्दलची नोंद माझ्या सर्व शिरूरकरांनी, हवेलीकरांनी घ्यावी. मित्रांनो, दुसरी एक गोष्ट तुम्हाला मला आवर्जून सांगायची की मधी मी एक बातमी वाचली की आमदारांच्या मुलाला तिथं काहींनी त्रास दिला, त्याचा छळ केला आणि त्याच्यात माऊली कटकेचे बगल पैसे तिथं होते. निवडणुकीच्या निमित्तानं भावनिक मुद्दा करून लोकांची मतं मिळवण्याच्या करता जर काही लोक इतक्या खालच्या थराला जात असतील तर दुर्दैव आपल्या सगळ्यांचं. अरे खुल्या मनाने निवडणुका करा. तुम्ही त्या ठिकाणी छत्रपती संभाजीराजांची भूमिका करता, छत्रपती शिवाजी महाराजांची भूमिका करता, सगळ्यांचा तुमच्याकडे बघण्याचा दृष्टिकोन आज वेगळा आहे आणि या पद्धतीनं काय चाललंय त्याच्यातनं मी हे जे काही सांगितलं त्याच्यातनं माझ्या शिरूर हवेली तालुक्याचा प्रश्न सुटणार आहे, त्याच्यातनं इथला रोजीरोटीचा प्रश्न सुटणार आहे.
हे बघा, हे सभेला आलेल्या महिला आहेत बघा सगळ्या.
या ज्या योजना आम्ही तुम्हाला सगळ्यांना दिल्या या योजना चांगल्या आहेत का नाही? चांगल्या आहेत ना? चांगल्या आहेत. त्या पुढे चालू ठेवायच्या ना, तुमची वीज माफी चालू ठेवायची ना, दुधाचं चालू ठेवायचं ना. आता हे सगळं चालू ठेवायचं असेल तर ते तुमच्या हातात आहे. कष्ट तर ते असतं की.
सभा कशी झाली? एक नंबर झाली. ए बो महाराज, सभा कशी काय झाली? मग आता पारडं कोणाचं जड वाटतंय? हा पारडं, हा माऊली कटके. हा पारडं जड वाटतंय नाही का? हा बघा, म्हणजे आज सगळीकडे माऊली कटक्यांची हवा आहे बघा सगळीकडं. हा बरं आहे बरं आहे बरं आहे. हे लयच पब्लिक म्हणजे प्रमाणाच्या बाहेर पब्लिक आलं बघा. एवढी अपेक्षा नव्हती, अपेक्षेपेक्षा डबल लोकसंख्या आली बघा. तर हे म्हणजे जवळजवळ आता विजयी उमेदवार. धन्यवाद धन्यवाद. कसं काय आहे तुम्हाला का पारडं कुणाच जड वाटतंय?
माऊली आबा कटके.
वा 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 वा, माऊली आबाचं पारडं जडच आहे.
1001% माऊली आबाचं पारड आहे ना, ओके राहणार.
1001% आजच्या या सभेहून दिसलं.
हा शिंदेवाडीचे सरपंच आहे मी आणि एक नंबर एकच राहणार.
हा
शिंदेवाडी सरपंच राजेश दादासाहेब कोंडे शिंदेवाडीचे सरपंच आहे.
नाव काय म्हणलं आपलं? ना हा गाव. हा
आणि इथून माग पण काय नाही केलं आणि काय नाही, आणि इथून पुढे आहे ना एक नंबर माऊली आबाचं.
हा
आणि आपल्या 10 वर्षापूर्वी अण्णासाहेब मगरापासून आतापर्यंत काय नाही केलं.
हा
आता ही संधी आली, हे सगळ्यांनी कुणी हुकवायची नाही अजिबात. एक सांगतो, आता हे चोर बाजार आहे ना सगळा संपून टाकायचे, त्यांचा जाळ करून टाकायचे, बस.
बरोबर आहे बरोबर आहे. नाही आता
ओके.
धन्यवाद धन्यवाद धन्यवाद. बघा या आबांचा सगळा बोलबाला चालू आहे बघा इथं. म्हणजे हे पब्लिक बघूनच असं वाटतंय की हे बघा. हा ना ना, कसं काय वाटतंय तुम्हाला सभेला येऊन?
काय म्हणले?
तुम्हाला काय चित्र दिसतं तुम्हाला?
सभेला येऊन विजयाचं चित्र दिसलं, अजून काय दिसणार चित्र?
विजय, आपलं गाव कोणतं?
विजय निश्चित आहे. शिरूर आमचं गाव, घोडनदी.
शिरूर कोण नदी. वा वा, म्हणजे ह्याच तालुक्याचे तुम्ही. वा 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 वा.
बरोबर.
म्हणजे आबांचं म्हणजे अगदी 100%.
आबांचं कार्य चांगले. आज ह्या माणसाने 21,000 लोकांच्या चुलीत पाणी ओतलं.
हा
आबांनी 50-60 हजार लोकांना देवदर्शन घडवलंय.
देवदर्शन करायला. वा वा, हे खरं त्यांचं म्हणजे महान काम केलंय त्यांनी.
600 कामगारांचे पर अन्न पाण्याचा प्रश्न आला.
हा धन्यवाद धन्यवाद धन्यवाद. हे बघा, ही शिरूरची गँग आहे बघा सगळी. आणि हे पण म्हणते त्यांनी आबाचच म्हणले अगदी 100% विजय.
माऊली कटके.
वा, जिंदाबाद जिंदाबाद
अरे माऊली आबा थाटात, माऊली आबा थाटात.
जिंदाबाद.
कोण म्हणतो येत नाही?
राहत नाही राहत नाही.
कोण म्हणतो येत नाही? आपलं चिन्ह, आपली निशाणी, आपली निशाणी, महायुतीची निशाणी, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीची निशाणी, अजितदादांची निशाणी, माऊली आबांची निशाणी.
घड्याळ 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 घड्याळ.
अरे कोण म्हणतो येत नाही?
आल्याशिवाय राहत नाही, आल्याशिवाय राहत नाही.
कोण म्हणतो येत नाही? माऊली आबा थाटात, मावली आबा ताटात.
धन्यवाद.
की पुन्हा सत्तेवर आली पाहिजे. महायुतीचा उमेदवार आहे माऊली कटके. माऊली कटकेच्या घड्याळाच्या चित्रावरती शिक्का मारला की आपलं सरकार राज्यामध्ये यायला काही
हे पहा सगळे बाहेर सुद्धा पब्लिक भरपूर आहे.
चांगल्या पद्धतीने करण्याचं काम निश्चितपणे अनेक गोष्टी मी याच्यामध्ये केल्या. म्हणून सोलापूरला छत्रपती शिवाजी महाराजांची, छत्रपती संभाजी महाराजांची समाधी, तिथं मला अनेक वेळा तिथं प्रतिबंध आहे. त्यांनी त्यावेळी तिथं काम करायचं, काही प्रमाणामध्ये तुम्ही काम केलं, परंतु नंतर अलीकडच्या काळामध्ये काम करायचं तर 5-10 पिढ्यांचा
हा हे बघा, हे आमचे गाववाले सगळे आंबल्याचे गँग आले बघा सगळे.
सगळं
हे बघा सगळे उपस्थित आहेत बघा हे सगळे.
397 कोटी रुपयाचा निधी मंजूर केलेला आहे आणि छत्रपती संभाजी राजांच्या नावाला साजेसं अशा पद्धतीचं तिथं स्मारक हे आम्ही त्या ठिकाणी करणार आहोत. त्याचा प्लॅन मी तुम्हाला दाखवीन. आढळराव पाटील पण त्या कार्यक्रमाला होते, त्यांनी पण तो बघितलेला आहे. आम्ही काम करणारी माणसं आहोत.
अजून पण पब्लिक भरपूर प्रमाणात पब्लिक येते बघा इथं. हे बघा हे पब्लिक काय झालं न भविष्य न भूतो इतकं पब्लिक आलंय बघा आज. संपूर्ण बघा ह्या गाड्या बघा सगळ्या अशा चारही रोडनी सगळ्या जाम झाल्यात बघा. हे बघा, हे बघा पब्लिक बघा, हे सब गाव सगळ्या इतकं पब्लिक आले बघा, सगळं फुल असं पब्लिक आले बघा हे सगळं. हे बघा, हे पब्लिक चारही बाजूनी सगळं पब्लिक जाम आहे. हे पहा आता सभा संपून बघा आता आम्ही आता इथं <clears throat> नावऱ्याच्या कानगे हॉटेलवरती बघा आता जेवण करायसाठी आलो बघा. कारण सभा 1 1:30 वाजेपर्यंत सभा चालली होती आणि जवळजवळ लाखोच्या संख्येने पब्लिक होतं बघा सभेला. बाहेर यायला एकच गेट असल्यामुळं बाहेर यायला वेळ लागला आणि गाडी पार्किंगला एक तास गेले बघा गाडी काढायला. त्यामुळं आता बघा 3 वाजायला आले बघा. आता जेवण तर त्यांनी ठेवलं होतं जेवणाचं नियोजन, पण तिथं पण गर्दी भरपूर होती. तर मग आणि आमच्या आवलीला भूक लागली, तर मग चला म्हणलं आता आपण हॉटेलवरच जेवू, कारण आम्ही सकाळी 10 वाजता सभेला आलो होतो. आम्हाला 11चं टायमिंग दिलं होतं, पण सभा तशी 11ला चालू झाली, पण अजितदादांचं भाषण 12 12:30 वाजेपर्यंत चाललं होतं. तर माऊली आबा कटके यांचा बघा आज इथं आज नावऱ्यामध्ये इतका जयघोष झाला बघा की जवळजवळ हे सीट आल्यातच जमा आहे असं आज प्रत्येक पब्लिकाचा बघा आणि जल्लोष उत्साह पाहून वाटलं की आबा अगदी 101% विजयी म्हणजे घोषित केलं बघा मतदारांनी. कारण मतदारांनीच मतदार लोकांनी हातात घेतलं आहे बघा संपूर्ण शिरूर हवेलीचं मतदान आणि सगळं असं ताब्यात घेतलं आहे. तर ते अगदी हे अगदी खरोखर आहे बघा, माऊली आबा विजयी 100 आणि 101% होते ना असं लोकांचं म्हणजे म्हणण्यातून आलं बघा. तर आता जेवण करून आता आम्ही निघतो बघा आम्ही आता. धन्यवाद. माऊली आबा कटके जिंदाबाद, आबा कटके जिंदाबाद. खरंच म्हणजे आबा म्हणजे म्हणजे 101% विजयी होणार.